तर हाय मित्रांनो, तर आम्ही आलो दुकानात.
हाय मित्रांनो, आम्ही आले दुकानात.
जय भीम सर्वांना.
जे बी सर्वांना.
तू बोल ना, मी बोललं तेच बोलायला लागली होय गं?
बोलतो ना.
हा बोल मग, चल बोल ना.
थांब, मला अभ्यास कर.
अभ्यास, बापरे लय अभ्यास करते बघ. किती किती पसार आहे बघ. हं? हे बघ किती.
कसा कोण आहे?
चल बरं लवकर लवकर झाडून घे चल. हे बघ किती किती सामान पडलंय बघ बरं.
नाही नाही,
घे चल लवकर लवकर झाडून. हं?
तूच करणार, मी नाही करणार.
मी नाही काढत म्हणजे तू बी काढ झाडून. चल चल लवकर.
तो थांब.
चला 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 झाडू काढा चला.
मी असं काढते.
चला चला.
हे कोणतं? मम्मा, आपण नंतर जेवण करू.
हा. हो ना, पहिले हे झाडून तर घेऊ दे, नंतर जेवता. थांब.
मग घे ना.
हा थांब.
मी लाली लायचे तिथं या लिपस्टिकला.
हं? हा.
आपण ते आहे ना अशी नाही लावते ते.
हा.
नाही. लाल. लाल. मम्मी, पप्पा कुठं आहे?
पप्पा आहेत बाहेर.
अरे,
तर हाय मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं.
हाय मित्रांनो, हॅलो, मग तुम्हाला स्वागत आहे.
हा, इकडं इकडं बोल बोल यायला चल. लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बोल, जेवले का वगैरे.
जेवले का?
चहा पाणी झालं का?
चहा पाणी झालं का? आई, लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही,
स्वयंपाक नाही, सबस्क्राईब करा. काय करा?
स्वयंपाक नाही, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा असं म्हणायचं.
हा हा, काय म्हणायचं?
लाईक करा, सबस्क्राईब करायचं असं करायचं.
हम्म.
मग लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
लाईक नाही, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा
मी फॉलो म्हणणार, तू लाईक करणार, सबस्क्राईब करणार.
हा, असं का? बरं बरं चालतंय. तर बघा झाडझूड चालली आमची, है ना अनु? किती गर्दा झालाय बाई हा.
मला हिरो बंद करणार.
का ग?
मम्मी, आपण झाड आणून केलो.
हं? बंद करू व्हिडिओ?
हो.
का ग?
नको ना, कर ना.
नको?
हो.
बरं, चालते.
कर ना.